नमस्कार मित्रांनो, कल्याण डोंबिवलीच्या राजकारणात एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे, ज्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडालेली आहे. राजकारणामध्ये एकमेकांचे सूड आणि प्रतिस्पर्धेतून अनेकदा संघर्ष होताना आपण पाहिला आहे, पण आता थेट 4 कोटी रुपयांची सुपारी देऊन हत्येचा कट रचल्याचा गंभीर गुन्हा दाखल झाला आहे. शिवसेनाचे कल्याण तालुका प्रमुख तथा माजी नगरसेवक महेश पाटील यांचा मुलगा आणि उपशहर प्रमुख सुजित नलावडे यांच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते वंडार पाटील यांच्यासह तिघांविरुद्ध डोंबिवलीच्या विष्णुनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे महेश पाटील यांनी वंडार पाटील यांच्या मुलाच्या हत्या प्रकरणात नुकतंच न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली होती. याच रागातून वंडार पाटील यांनी हत्येचा कट रचल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आहे. इतकंच नाही तर बदल्यात मुलगा या भूमिकेतून महेश पाटील यांच्या मुलाला संपवण्याचाही कट असल्याचा आरोप करण्यात येत आहे. सध्या या प्रकरणी विष्णुनगर पोलीस ठाण्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते वंडार पाटील, मुजम्मिल मलिक बुबेरे, अन्य एक अज्ञात व्यक्ती विरोधात गुन्हा दाखल करत हा गुन्हा ठाणे क्राईम ब्रांचकडे वर्ग करण्यात आला आहे. मात्र या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष वंडार पाटील यांनी याबाबत बोलताना म्हटलं की, आपल्यावर लावलेले आरोप खोटे असून अशा प्रकारची कुठली सुपारी आम्ही दिली नाही. मात्र माझ्या मुलाच्या प्रकरणात ज्यांची निर्दोष सुटका झाली त्यांच्या विरोधात आम्ही हायकोर्टात अपील करू नये यासाठी हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेमुळे घाबरलेल्या महेश पाटील यांनी माध्यमांशी बोलताना आणि पोलिसांकडे मागणी करताना काही दिवसापूर्वी पुण्यात आई वडिलांच्या रागात मुलाची ज्या पद्धतीने हत्या झाली त्याच प्रकारे माझ्या मुलाचीही हत्या होऊ शकते, त्यामुळे या आरोपींना त्वरित अटक करावी अशी मागणी केली जात आहे. मात्र या बातमीमुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडालेली आहे आणि सर्वत्र एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे खाली कमेंटमध्ये नक्की कळवा.